शिक्षक उमेदवारांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षक भरतीविषयी, जे शिक्षक भरती दोन हजार पंचवीस सध्या ज्याचं सेल्फ सर्टिफिकेशन झालेलं आहे, त्याविषयी आपण चर्चा करीत आहोत. आजचा आपला एक महत्त्वाचा जो विषय आहे तो विषय म्हणजे आवश्यक कागदपत्रे. मित्रो, सेल्फ सर्टिफिकेशन्स मध्ये तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड केलेलेच आहेत. ते डॉक्युमेंट्स तर तुमच्याकडे असलेच पाहिजे, परंतु त्या व्यतिरिक्त सुद्धा काही डॉक्युमेंट्स आपल्याकडे जर असले तर त्याचा आपल्याला फायदाच होतो. त्या दृष्टिकोनातून आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत चर्चा करायची. तुम्हाला माहित आहे की सेल्फ सर्टिफिकेशन झाल्यानंतर जाहिराती अपलोड होतात. जाहिराती अपलोड झाल्यानंतर तुम्हाला प्रेफरन्स फॉर्म भरून द्यावा लागतो आणि प्रेफरन्स फॉर्म भरल्यानंतर तुमची नावं पाठवली जातात टॅटच्या गुणवत्तेनुसार. आणि विदाऊट इंटरव्ह्यू असेल तर मग तिथं फक्त तुमचं Documents Verification होते, म्हणजे जे काही आवश्यक कागदपत्र आहेत त्या आवश्यक कागदपत्रांची पडताळणी तिथं केल्या जाते आणि त्या पडताळणीमध्ये कुठले कुठले कागदपत्र तुमचे आवश्यक आहेत त्याचं तुम्हाला व्यवस्थित फायलिंग करावं लागतो, म्हणजे फाईल तयार करावं लागतात. आणि ह्या साधारणतः किती फाईल असल्या पाहिजेत यावर सुद्धा आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. कारण काय, तर जेव्हा आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जातो तेव्हा तिथं जे बसलेले बसलेला अधिकारी वर्ग असतो तो तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या डॉक्युमेंटची मागणी करतो. मग अशा वेळेस काही डॉक्युमेंट जर आपण सोबत नेले नसतील तर मग आपली तारांबळ होते. आपल्याकडे असतात पण आपण ते सोबत देत नाही किंवा घरीच ठेवून देतो, असं सुद्धा बरेचदा झालेलं आहे. म्हणून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी साधारणतः तीन फाईल तुम्हाला तयार करायची आहे. एक फाईल तुमची जी आहे त्यामध्ये ओरिजिनल सर्व तुमचे डॉक्युमेंट्स, ज्याला आपण मूळ कागदपत्र असं म्हणतो, ते त्या फाईलमध्ये असायला पाहिजे.
दोन फाईल आपल्याला हे जे ओरिजिनल डॉक्युमेंटची फाईल आहे याच्या सत्यप्रती तुम्हाला काढायच्या आहेत. त्या सत्यप्रती काढल्यानंतर त्यावर तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे. म्हणजे त्या सत्यप्रती तुमच्या स्वतःच्या तुम्हा स्वतःलाच प्रमाणित करायच्या आहेत, हे लक्षात घ्या. जोपर्यंत तुम्ही त्या प्रमाणित करणार नाही तोपर्यंत त्या सत्यप्रतीला कुठल्याच प्रकारची किंमत नसते. म्हणून आपण ज्या काही मूळ कागदपत्रांच्या झेरॉक्स काढू, त्याला मराठीमध्ये आपण सत्यप्रती म्हणतो, त्याचे तुम्हाला दोन फाईल तयार करावे लागतात आणि त्यावर तुम्हाला त्याला सेल्फ सर्टिफाईड करावं लागते. म्हणजे स्वतःच त्या सत्यप्रती तुम्हाला प्रमाणित करून घ्याव्या लागतात. म्हणजे स्वतःची सही त्या सत्यप्रतीवर तुम्हाला करायची आहे. मग आता हे डॉक्युमेंट साधारणतः किती प्रकारचे असतात आणि ते आवश्यक आहेत, एक लक्षात घ्यायचं. हे जे डॉक्युमेंट्स मी आता याच्यानंतर इथं शेअर करणार आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असतात ते लागू असल्याप्रमाणे, म्हणजे तुम्हाला त्याच्यामधले कोणते डॉक्युमेंट्स लागू होतात त्यानुसार तुम्ही त्याची तयारी करायला पाहिजे. म्हणजे आता एखादं असेल, समजा मी कास्ट सर्टिफिकेट म्हणतो, तर तुम्ही जर ओपन मध्ये असाल तर ते तुम्हाला लागू होत नाही, म्हणजे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटची गरज नाही. हा त्याच्यामधला भाग येतो. म्हणून लागू असलेले डॉक्युमेंट्स आपण त्याच्यामधले पाहायचे आणि ते आपल्याकडे आपण त्याचं फायलिंग, तीन फाईल आपल्याला तयार करून रेडी ठेवायचे आहेत. म्हणजे वेळेवर आपल्याला कुठल्याच प्रकारचा त्रास होणार नाही, कारण आपल्याला आता तयारीत राहायचं आहे. तयारीत एवढ्यासाठी राहायचं आहे की जाहिराती, मी तुम्हाला सांगितले की जाहिराती आता साधारणतः वीस जानेवारी पासून अपलोड होण्यास सुरुवात होणार आहे आणि त्यांना मुदत दिलेली आहे ती म्हणजे वीस फेब्रुवारी पर्यंत, एक महिन्याची त्यांना मुदत दिलेली आहे. या कालावधीमध्ये आपले जे शिक्षक उमेदवार बंधू आणि भगिनी आहेत त्यांना पूर्ण तयारी करून ठेवायची आहे. विथ इंटरव्ह्यू असेल तर तुम्हाला कुठला पाठ घ्यायचा आहे त्या पाठाची सुद्धा तुम्हाला तयारी करायची आहे. तुमचा जो विषय आहे त्या संबंधित विषयावर तुम्हाला मुलाखतीमध्ये वेगवेगळे प्रश्न विचारले जातात, त्याचे उत्तर सुद्धा आपल्याला द्यावे लागतात, त्याची सुद्धा आपल्याला तयारी करून घ्यायची. तर तो नंतरचा भाग आहे. आजच्या भागामध्ये आपण ही मी डॉक्युमेंटची लिस्ट आहे, आवश्यक कागदपत्र ज्याला म्हणतो आपण, ते मी इथं आता या स्क्रीनवर शेअर करतो. त्यामधले जे तुम्हाला लागू आहेत त्याची तुम्ही तयारी करून मित्र ठेवायला पाहिजे. पुनश्च एकदा सांगतो, एक ओरिजिनल डॉक्युमेंटचं फाईल आपल्याकडे असायला पाहिजे.
दोन नंबर तुम्हाला दोन फाईल असे तयार करायचे आहेत की त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या सत्यप्रती काढून त्या प्रमाणित करून दोन फाईल तयार करायच्या आहेत. त्याचं कारण आहे, एक फाईल तुमचं you office घेते आणि एक फाईल तुम्ही जिथं जॉईनिंग व्हायला जाता, ज्या शाळेवर तुमची अपॉइंटमेंट होते तिथले हेडमास्तर मागणी करतात. त्यामुळे असे दोन फाईल तुमच्याकडे असायला पाहिजेत. तर मी आजच्या या इथं जे हा स्क्रीन शेअर केलेला आहे त्यावर ही जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये मी हेडिंग दिलेलं आहे आवश्यक कागदपत्रे, Documents required for verification. म्हणजे शिक्षक उमेदवार बंधू आणि भगिनी त्यांना व्हेरिफिकेशनसाठी कुठले कुठले डॉक्युमेंट्स पाहिजेत ते त्याची जी लिस्ट आहे ती लिस्ट मी इथं दिलेली आहे. एकूण माझ्या माहितीनुसार तेरा प्रकारचे डॉक्युमेंट्स इथं आपल्याला पाहिजेत, परंतु या तेरामध्ये तुम्हाला जर कुठला पॉइंट जर लागू नसेल तर मग त्याच्याशी तुमचा कुठल्याच प्रकारचा संबंध नाही असं तुम्ही गृहीत धरायला पाहिजे. खालील दिलेली कागदपत्रे मूळ आणि झेरॉक्स कॉपीसह नेणं आवश्यक आहे. खाली काही कागदपत्र दिलेली आहेत, जी लिस्ट इथं मी दिलेली आहे त्या कागदपत्र मूळ आणि झेरॉक्स म्हणजे सत्यप्रतीसह देणं आवश्यक आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. बघा, मी याचं दोन भागामध्ये विभाजन केलेलं आहे. एक शैक्षणिक प्रमाणपत्रे आणि नंतरचा भाग येतो व्यावसायिक. कारण तुमच्याकडे तुम्ही जेव्हा म्हणजे शिक्षक उमेदवार आहात तेव्हा तुमच्याकडे दोन प्रकारचे क्वालिफिकेशन्स तुम्ही घेतलेले आहेत, दोन प्रकारचे सर्टिफिकेट तुमच्याकडे आहेत. एक आहेत शैक्षणिक पात्रतेचे आणि दुसरे आहेत तुमच्याकडे व्यावसायिक पात्रतेचे. शैक्षणिक पात्रता म्हणजेच तुमचं जे काही B A, B S C, M A, M S C ही झाली तुमची शैक्षणिक पात्रता. आणि व्यावसायिक पात्रता जे तुम्ही डी एड बी एड जे केलेलं आहे हे व्यावसायिक पात्रतेमध्ये. तर सुरुवातीला आपण शैक्षणिक पात्रतेमध्ये कोणते प्रमाणपत्र तुमच्याकडे असायला पाहिजेत तेच इथं सगळ्यात महत्वाचं आहे. बघा, दहावी बारावी दहावी बारावीची मार्कशीट आणि तसंच तुमच्याकडे त्याचं बोर्ड सर्टिफिकेट असायला पाहिजे. आता बोर्ड सर्टिफिकेट एवढ्यासाठी पाहिजे की बोर्ड सर्टिफिकेट वरची जी डेट ऑफ बर्थ आहे ती ग्राह्य धरल्या जाते. त्यामुळे तुम्ही हे ताणून बघायला पाहिजे की तुमचं बोर्ड सर्टिफिकेट आणि तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला, दोन्ही याच्यावरची जी काही जन्मतारीख आहे ती तुमची इक्वल असायला पाहिजे, सारखी असायला पाहिजे, त्याच्यामध्ये फरक नको. जर फरक असेल तर ते तुम्ही दुरुस्त करून घ्यायला पाहिजे. हा याच्यामधला सगळ्यात महत्वाचा भाग आहे मित्र, कारण याची जी डेट ऑफ बर्थ आहे ती तुमची ग्राह्य धरल्या जाते. आणि डेट ऑफ बर्थ ही एवढ्यासाठी महत्वाची आहे की डेट ऑफ बर्थ नुसारच तुमची डेट ऑफ बर्थ ग्राह्य धरून अठराव्या वर्षी तुम्हाला रिटायर केलं जाते महाराष्ट्रात.
काही स्टेटमध्ये साठ वर्षाचं आहे, पण तुम्हाला अठ्ठावन्नव्या वर्षी रिटायर केलं जाते. म्हणून डेट ऑफ बर्थ ही आपली ॲक्युरेटच असायला पाहिजे, अन्यथा आपलं फार मोठं नुकसान होते मित्र, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तसंच तुम्ही जर पदवी आहात तर पदवी असेल तर तुमच्याकडे B A oblique B S C oblique B Com. त्याच्यानंतर व्यावसायिक क्वालिफिकेशन्स मध्ये तुमचं डीएड असू शकते, बीएड असू शकते, याचे मार्कशीट आणि याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. हा जो भाग झाला हा शैक्षणिक पात्रतेचा झालेला आहे. यामध्येच तुमच्याकडे जर समजा पदव्युत्तर असेल, म्हणजे तुम्ही जर मास्टर डिग्री घेतलेली असेल तर M A oblique M S C oblique M Com याचे सुद्धा तुमच्याकडे प्रमाणपत्र तसंच त्याची डिग्री हे सुद्धा तुमच्याकडे असायला पाहिजे. पदवी असेल तर त्याची डिग्री आणि दहावी बारावी असेल तर त्याचं प्रमाणपत्र प्लस मार्कशीट, पदवीच्या मार्कशीट त्याच्या डिग्री सुद्धा, पीजी असाल तर त्याची मार्कशीट आणि त्याची डिग्री सुद्धा. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही रेडी करून ठेवायला पाहिजेत. होऊ शकते एखाद्या वेळेस एखादी गोष्ट तुम्ही याच्यामधली अपलोड केलेली नसली सेल्फ सर्टिफिकेशन मध्ये आणि तुमच्याकडे जर असेल तर ती तुम्ही तुमच्या फाईलला लावून ठेवायला पाहिजे, कारण ते तुमचं शैक्षणिक ती पात्रता आहे हे आपण लक्षात घ्या. बीएडचं तसंच आहे, डिप्लोमाही असायला पाहिजे. त्यानंतर त्याचे B Ed bachelor of education याची डिग्री आणि त्याचे मार्कशीट सुद्धा तुमच्याकडे असायला पाहिजे. प्लस तुम्हाला माहित आहे की टीईटी प्रमाणपत्र, आता हे कसं आहे, जे लागू आहे त्यावरच तुम्ही तुमचा म्हणजे फोकस ठेवायला पाहिजे. यातल्या काही गोष्टी तुमच्यासाठी लागू नसतील तर त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करायला पाहिजे. आता टीईटीचं जे आहे, टीईटी एक किंवा दोन हे कुठल्या गटासाठी लागू आहे हे तुम्हाला माहित आहे. त्याच गटाच्या व्यक्तींनी हे जे प्रमाणपत्र आहेत हे रेडी त्यांच्याकडे असायला पाहिजेत, अधिकृत निकष पूर्ण करणारे. आता या बाबतीत मी एवढं दिलेलं आहे की मोघम शब्द टाकला आहे की जे काही अधिकृत असेल ज्या वर्गाच्या गटासाठी जे काही अधिकृत निकष आहेत ते कागदपत्र या टीईटीचे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर एक लक्षात घ्या, तुम्हाला मी सांगितलं याच्या अगोदर की डीओबी प्रूफ, जे डेट ऑफ बर्थ प्रूफ सगळ्यात महत्वाचा भाग आहे मित्र. तर डेट ऑफ बर्थ साठी एक तर तुमच्याकडे जन्माचं प्रमाणपत्र असू शकते किंवा तुम्हाला माहितच आहे की आपल्या टीसीवर सुद्धा आपली जन्मतारीख असतेच, ती सुद्धा ग्राह्य धरल्या जाते. आणि बोर्ड सर्टिफिकेटवर, दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर सहसा जन्मतारीख बऱ्याचशा स्टुडंटची जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांची असतेच, ते सुद्धा इथं आपल्याला चालते. दहावीचं जे प्रमाणपत्र आहे, मार्कशीट नाही, प्रमाणपत्र म्हणजे त्याला बोर्ड सर्टिफिकेट म्हणतो आपण ते. असे तीन प्रकारचे डॉक्युमेंट्स आपण इथं जे आवश्यक आहेत आपल्याला, प्रत्येक शिक्षक उमेदवारांना जे आवश्यक आहेत ते आपण इथं बघितलेले आहेत.
चौथ्या प्रकारचा जो काही डॉक्युमेंट्स आहे तो आता इथं आपल्याला बघायचा आहे, तो म्हणजेच जात प्रमाणपत्र. म्हणजे तुम्ही जर रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल, ओपन मध्ये असाल तर मग काही प्रश्न येत नाही, परंतु जे आपले शिक्षक उमेदवार रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये आहेत पण त्या रिझर्व्ह कॅटेगरीचा त्यांना लाभ घ्यायचा आहे, अशा शिक्षक उमेदवारांकडे जात प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. जात प्रमाणपत्र त्याच्यामध्ये एस सी येतात, ऑब्लिक एस टी येतात, ओबीसी, व्हीजेएनटी, त्याच्यानंतर मग एसबीसी वगैरे त्या ठळक मी इथं टाकलेल्या आहेत. जे काही आपला प्रवर्ग आहे, ज्या प्रवर्गामध्ये आपण मोडतो त्या प्रवर्गाचं सर्टिफिकेट आपल्याकडे असणं फार महत्वाचं आहे आणि ते सक्षम प्राधिकरणानं दिलेलं असलं पाहिजे, ते वैध असलं पाहिजे. कारण काय याच्यामध्ये एक लक्षात घ्या, आपण एखाद्या वेळेस काय करतो आपण, म्हणजे काही आपले जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांना सल्ला दिला जाते की तू पोटजात म्हणून अशी जात नमूद करून दे आणि याचा सर्टिफिकेट घे, त्याचा फायदा होतो आपल्याला रिझर्वेशन मध्ये. तर मित्र असं करू नका, कारण काय जे खरं ते खरं आणि जे खोटं ते खोटं, आणि खोटं हे केव्हाही उघडकीस येऊ शकते. त्यामुळे आपण जर कुठलंही याच्यामध्ये जर समजा अवैध प्रमाणपत्र इथं सादर केलं तर कुठल्या तरी टप्प्यावर ते पकडलं जाते व्हेरिफिकेशनच्या, आणि तेव्हा मग आपल्याला त्या सेवेतून मुक्त केल्या जाते. हा एक फार मोठा आपल्यावर अन्याय त्यावेळेस होतो. म्हणून जे आपलं सर्टिफिकेट असेल, जे वैध प्रमाणपत्र आहे तेच तुम्ही त्या फाईलला लावायला पाहिजे. जे प्रमाणपत्र ज्याला आपण हिंदीमध्ये जाली म्हणतो, काहीतरी डुप्लिकेट्स आपण काढलेला असेल कोणी, तर ते कृपया त्याचा वापर आपण करू नका, कारण कुठल्या तरी टप्प्यावर तो जो भाग आहे आपला तो पकडला जातो, हे एवढं बाकी निश्चित आहे. त्यानंतर नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र, जसं तुम्हाला माहित आहे की ओबीसी, नंतर व्हीजेएनटी, ईडब्ल्यू एस मध्ये जे काही उमेदवार येतात त्यांना नॉन क्रिमिलियर काही महिला आरक्षण त्याच्यासाठी सुद्धा नॉन क्रिमिलियरची गरज असते, ते सुद्धा नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट आपण बघायला पाहिजे. बरेचदा तुमच्याकडे नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट असते, परंतु आपण त्याच्या तारखेकडे लक्ष देत नाही, त्याला व्हॅलिडिटी असते मित्र, त्यामुळे त्याची व्हॅलिडिटी बघून घ्या. जर त्याची व्हॅलिडिटी निघून गेली असेल तर पुन्हा ते तुम्हाला नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट काढावं लागते, त्याच्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला सुद्धा द्यावा लागतो. हे आपण इथं आवर्जून लक्षात घ्या. म्हणून प्रत्येक सर्टिफिकेटवरच्या तारखा बघून घ्या.
आणि ते सर्टिफिकेट आपले व्हॅलिड आहेत की नाही ते सुद्धा तुम्हाला बघायचं आहे. बरेचदा आपल्या याच्याकडे दुर्लक्ष होते आणि हे दुर्लक्ष आपल्याला फार महागात पडते आणि त्यावेळेस मग आपल्याला अपात्र म्हणून घोषित केल्या जाते. म्हणून नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेटवर व्हॅलिडिटी दिलेली असते, ते व्हॅलिडिटी एकदा बघून घ्या. साधारणतः ते तीन वर्षासाठी व्हॅलिड असते. जर तुमची व्हॅलिडिटी निघून गेली असेल तर पुनश्च तुम्हाला ते नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट काढावं लागणार आहे. त्याकडे दुर्लक्ष करू नका, त्याची हयगय करू नका. म्हणूनच आपण आज म्हणजे जवळपास दोन तीन महिन्या अगोदर हे डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला दाखवत आहे, कारण तुम्हाला अजूनही दोन महिने वेळ आहे. या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही कुठलेही डॉक्युमेंट्स तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ते मिळवू शकता, तुम्ही त्याला नवीन सुद्धा काढू शकता. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यानंतर ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र पाहिजे. म्हणजे ईडब्ल्यू एस मध्ये असाल तुम्ही तर इकॉनॉमिकली वीकर सेक्शन म्हणतो आपण, त्यामध्ये जर तुमचा क्रायटेरिया येत असेल तर त्याचं प्रमाणपत्र सुद्धा तुमच्याकडे असायला पाहिजे. त्यानंतर महत्वाचं एक आहे डोमिसाईल किंवा महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र हे प्रत्येकाकडे असायला पाहिजे. डोमिसाईल सर्टिफिकेट हे तुमच्याकडे असायलाच पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि नसेल तर ते डोमिसाईल सर्टिफिकेट काढून घ्या, त्याची सुद्धा मागणी केल्या जाते, हे महत्वाचं आहे. नंतर आपल्याकडे हे तर जनरली प्रत्येक शिक्षक उमेदवाराकडे आहेच ओळखपत्र म्हणून, तर ते ओळखपत्र म्हणून तुम्ही आधार कार्ड तुमच्याकडे असते, त्यामुळे पान पॅन कार्ड सुद्धा तुमच्याकडे असू शकते, ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा आहेत, वेगवेगळ्या गोष्टी, बँकेचं पासबुक वगैरे असते, ह्या गोष्टी सुद्धा एक ओळखपत्र म्हणून तिथं मागितल्या जातात. तर सगळ्यात अगोदर जे मागणी केल्या जाते ते ओळखपत्राच्या बाबतीत ते आधार कार्ड. आपल्या प्रत्येकाकडे आधार कार्ड किंवा पॅन कार्ड सध्याच्या काळामध्ये आहेच, त्यामुळे हे नसेल तर ते बघून घ्या आणि ते जर तुमच्याकडे नसेल तर त्याला काढून घ्या आणि त्याला तयार ठेवा. त्यानंतर तुमच्याकडे पासपोर्ट साईजचा फोटो हे कमीत कमी तुमच्याकडे चार ते पाच नग म्हणजे एक त्याची हे किती फोटो न्यायचे, तर तुमच्याकडे चार पाच फोटो हे रेडी असायला पाहिजेत. जुने फोटो नेऊ नका, लेटेस्ट काढलेले जे फोटो आहेत ते आपल्याला तिथं घेऊन जायचे आहेत, कारण त्याची मागणी तिथं केल्या जाते. तर पासपोर्ट साईजचे चार ते पाच फोटो तुम्हाला सोबत न्यायचे आहेत, हे सुद्धा तुम्ही इथं आवर्जून लक्षात घ्यायला पाहिजे. आणि लेटेस्ट फोटो तुम्हाला ते काढायचे आहेत. जुना जो काही असेल आपल्याकडे अकरावी बारावीतला कोणी पदवीच्या वेळेचा तो सुद्धा फोटो तिथं देतो. बरेचदा त्या फोटोला तिथं ते रिजेक्ट करतात आणि अशा वेळेस आपलं नुकसान होते. म्हणून आपण लेटेस्ट चार ते पाच पासपोर्ट साईजचे फोटो तयार करून घ्या आणि ते तुमच्या सोबत तुमच्या फाईल्समध्ये असायला पाहिजेत. त्यानंतर हे कॅरेक्टर सर्टिफिकेट हे स्कूल आणि कॉलेजमधून तुम्हाला दिलेलं असते, ते सुद्धा तुमच्याकडे असेल तर त्याची सुद्धा मागणी बरेचदा केल्या जाते. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही रेडी असू द्या.
काही याच्यामध्ये ऑप्शनमध्ये येतात, पण जेवढे आपल्याला डॉक्युमेंट्स हे मी इथं देतो आहे ते जर त्याची जुळवाजुळव करता आली तर अतिउत्तम. याच्यात असं फार काही अशा या सर्टिफिकेटमध्ये नुकसान होत नाही. तुम्हाला मुदत दिल्या जाते मग एखाद्या वेळेस की तुम्ही एक महिन्याच्या आतमध्ये हे सर्टिफिकेट सादर करा म्हणून. पण आपण जर ते ते सर्टिफिकेट जर अगोदरच काढून ठेवले तर मग कुठलेही सर्टिफिकेट आपल्याला त्यांना फाईलमध्ये दिसते आहे आणि तुमचं फाईलची जी काही पोझिशन आहे ती एकदम तिथं चांगली राहते. म्हणजे तुमची पोझिशन सुद्धा की या शिक्षक उमेदवारांनी सर्वच्या सर्वच डॉक्युमेंट्स व्यवस्थित आणलेले आहेत आणि त्याचं फायलिंग सुद्धा केलेलं आहे. फाईलच्या लेफ्ट साईडला तुम्हाला अनुक्रमांक अनुक्रमणिका तयार करायची आहे. एक नंबरवर कोणतं सर्टिफिकेट आहे, दोन नंबरवर कुठलं आहे तुमचं, तीन नंबरवर कुठलं आहे, म्हणजे त्यांना ते बघण्यासाठी सोपं जाईल. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण याने काय होते की आपलं इम्प्रेशन तिथं पडते आणि आपलं कुठलंही काम जे आहे ते लवकरात लवकर होते. त्याच्यानंतर पुढचं आहे अर्जाची छायांकित प्रत, अप्लिकेशन फॉर्म प्रिंट. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर, ऑनलाईन जेव्हा तुम्ही अर्ज करता, सेल्फ सर्टिफिकेट झालेला आहे, त्याच्यानंतर तुम्ही ऑनलाईन अर्ज तुम्हाला करावा लागते. जेव्हा आपण ऑनलाईन अर्ज करतो तेव्हा त्याचं तुम्हाला पीडीएफ फॉर्मॅटमध्ये त्यात एक हे मिळते, प्रूफ मिळते आणि त्या प्रूफची तुम्ही प्रिंट काढायला पाहिजे आठवणी. बरेचसे शिक्षक उमेदवार हे प्रिंट काढत नाहीत, परंतु त्याची प्रिंट पाहिल्या जाते, ते प्रिंट सुद्धा तुमच्याकडे असायला पाहिजे. जेव्हा तुम्ही अर्ज कराल तेव्हा त्या अर्जाची, ऑनलाईन अर्जाची प्रिंट काढून तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर आणखी महत्वाचं आहे, यातले काही ज्या गोष्टी आहेत त्या आपण अपलोड केलेल्या नसतात, परंतु हे जरी सर्टिफिकेट आपल्याकडे असले तर आपला फायदा होतो. आपण कुठेतरी पार्ट टाइम जॉब केलेला असतो, काहीतरी शाळेवर आपण तासिकेनुसार काही पिरियड्स घेतलेले असतील किंवा कुठं तुम्ही जॉब केलेला असेल, तिथं जर तुमच्याकडे जर अनुभवाचं प्रमाणपत्र असेल, ज्याला आपण एक्सपिरियन्स सर्टिफिकेट म्हणतो, ते जर तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही फाईलला लावणं आवश्यक आहे. अनुभवाचे प्रमाणपत्र, ज्याला आपण एक्सपिरियन्स सर्टिफिकेट म्हणतो, जो तुम्ही शालेय विभागामध्ये जॉब केलेला असेल, इतरत्र नाही, शालेय विभागातला अध्यापनाचा जो काही तुम्हाला अनुभव आहे त्या अनुभवाचं जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर फारच चांगलं. आणि तुम्ही जर कॉन्व्हेंटला वगैरे कुठं जॉब केला असेल तर तुम्ही जर ते प्रमाणपत्र घेतलं नसेल तर ते प्रमाणपत्र त्या संबंधित प्राचार्य किंवा संस्थेकडे त्याची मागणी करा आणि ते तुमच्या फाईलला जतन करून ठेवा. आणि सगळ्यात महत्वाचा जो भाग आहे, हे जे सर्व डॉक्युमेंट्स आहेत याच्या झेरॉक्स काढायचे आहेत तुम्हाला, आणि त्याचे सुद्धा त्या झेरॉक्स म्हणजे ज्याला आपण सत्यप्रती म्हणतो त्याला सेल्फ अटेस्टेड करायचं आहे आणि त्याच्या सुद्धा दोन फाईल तयार करायचे आहेत. म्हणजे एकूण तुमच्याकडे या जे काही मी सर्वसाधारण इथं तेरा डॉक्युमेंट्स सांगितलेले आहेत त्या तेरा डॉक्युमेंटच्या सत्यप्रती काढून त्याचे दोन फाईल आणि एक मूळ कागदपत्राची फाईल तुमच्याकडे अशा एकूण तीन फाईल असणं गरजेचं आहे. कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये तुमचे डॉक्युमेंट जर जुळले नाही तर तुम्हाला अपात्र सुद्धा केल्या जाते. म्हणून या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. सगळ्यात मी तुम्हाला महत्वाचं सांगितलं की नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेटवर जी काही तारीख दिलेली आहे ती तारीख पहा. ही तारीख बरेचदा आपले जे काही शिक्षक उमेदवार आहेत ते पाहत नाहीत. जेव्हा मग ते तिथं घेऊन जातात व्हेरिफिकेशनसाठी तेव्हा तिथं त्याची डेट गेली असते. डेट गेली म्हणजे ते व्हॅलिड नसते. व्हॅलिड नसलं म्हणजे ते डॉक्युमेंट्स आपल्याकडे नाही असं ग्राह्य धरल्या जाते. म्हणून आपण असे जे महत्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते आताच त्याच्या तयारीला लागा, त्याचे फाईल तयार करून ठेवा, म्हणजे वेळेवर आपली कुठल्याच प्रकारची तारांबळ होणार नाही आणि आपण फ्रेश माइंडने तिथं जर मुलाखतीचं असेल तर मुलाखतीसाठी जाऊ आणि मुलाखती विना असेल तर मग फक्त तुम्हाला तिथं डॉक्युमेंट Verification करण्यासाठी जायचं आहे. आणि एकदा तुमचं डॉक्युमेंट Verification झालं की तुम्हाला यू ऑफिसकडनं प्रमाणपत्र मिळते की हे जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांचं डॉक्युमेंट्स या या तारखेला आम्ही व्हेरीफाय केलेलं आहे आणि ते ऑनलाईन सुद्धा त्याला ओके म्हणून पाठवून देतात, कारण त्याच्याशिवाय तुमचा शालार्थ I D generate केला आणि शालार्थ I D जर जनरेट झाला नाही तर तुमचं जे शिक्षण सेवकाचं वेतन आहे ते वेतन सुद्धा चालू होत नाही, म्हणजेच तुम्ही घेतलेल्या अपॉइंटमेंटला कुठलाच अर्थ राहत नाही, हे आपण इथं लक्षात घ्या. म्हणजेच आपलं सिलेक्शन झालं म्हणजे आपली जबाबदारी संपली असं नाही. तुमची जबाबदारी शालार्थ I D पर्यंत तुम्हाला स्वतःचा शालार्थ I D स्वतःच जनरेट करावा लागतो आणि हे सुद्धा इथं महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. तर त्या दृष्टिकोनातून आपण इथे हे डॉक्युमेंट लिस्ट तुम्हाला दिलेली आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला या लिस्टचा जरूर फायदा होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जरूर तुम्ही लाईक करा. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सेवेसाठी अशा प्रकारचे जे व्हिडिओ मी बनवतो त्याचं एक नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर निश्चितच तुम्हाला एक फुल नाही फुलाची पाकळी एवढी एक माझ्याकडनं मदत होईल. तर आज आपण आवश्यक कागदपत्र Documents Verification यावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा. तर आजच्या या चर्चेला मी इथं पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.